जीवनात जर काही मिळवायचं असेल तर सर्वात आधी तुमचं लक्ष निश्चित करा. डोकं एकाग्र केल्याशिवाय आयुष्यात कोणतंही महान कार्य करणं शक्य नाही. कोणतंही काम महान बनवण्याचा एकच मार्ग आहे की ते काम आवडीने करा. जिंकणारे लोक काहीही वेगळं करत नाही, ते फक्त प्रत्येक गोष्ट वेगळीपणाने करतात. आपल्यामध्ये फक्त एकच कमतरता असते आणि ती म्हणजे आपण गोष्टी कमी करतो आणि बोलतो जास्त. नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही केलेला संकल्प हा कोणत्याही इतर संकल्पापेक्षा महत्त्वपूर्ण असतो. कार्य हाच यशाचा पाया आहे. वारंवार अपयश मिळूनही उत्साह कमी न होणे हीच यशाची पायरी आहे. यश हे तुमच्याकडून काही चूक झाली नाही यामध्ये नसून एक चूक दुसऱ्यांदा करत नाही यात आहे. जे तुम्ही करू शकत नाही त्याला जे तुम्ही करू शकता यामध्ये येऊ देऊ नका. या क्षणी केलेली चांगली गोष्ट तुम्हाला पुढच्या चांगल्या क्षणापर्यंत घेऊन जाते. तुमचं यश यावरून ठरवा की तुम्ही जे मिळवण्यासाठी गमावलं आहे. आपण जेवढी जास्त मेहनत करतो तितकं आपलं भाग्य आपल्याला साथ देते. या जगात यशस्वी होण्याचा सर्वात चांगला मार्ग म्हणजे जो सल्ला आपण दुसऱ्यांना देतो त्यावर काम करणं. आपली सर्वात मोठी चूक म्हणजे हार मानणे. यशस्वी होण्याचा सर्वात चांगला मार्ग म्हणजे प्रत्येक वेळी अजून एकदा प्रयत्न करणे. जोपर्यंत आपण काम पूर्ण करत नाही तोपर्यंत ते काम अशक्य वाटतं.